डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे आपण बघतो झारखंडवर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र अजूनही अस्तित्वात आहे परंतु हवामानात काही बदल हे होत असतात महत्वाचा बदल म्हणजे विदर्भात अजून पावसाचं वातावरण आहे कोकण किनारपट्टीला पावसाचं वातावरण आहे उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण मात्र कमी होणार आहे आपण जर गेल्या चार पाच आठवड्याच्या पावसावर नजर टाकली तर आपल्याला आता पाऊस उघडलेला असल्यामुळे आपण थोडं इतर माहिती बघणं आवश्यक आहे कोकण विभागामध्ये अठ्ठावीस मेच्या आठवड्यामध्ये सर्व विभागात जवळपास पाचशे मिलीमीटरपेक्षा mm जास्त पाऊस झालेला होता आणि आपण चार जूनच्या आठवड्यामध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला इथे बघायला मिळतो आहे मात्र अकरा जून अठरा जून आणि पंचवीस जूनच्या आठवड्यांमध्ये पुढे पुढे पाऊस कमी होत गेला म्हणजे आता पंचवीस जूनला पाऊस कमी झालेला आहे म्हणजे सिंधुदुर्ग असेल किंवा साऊथ गोवा असेल नॉर्थ गोवा असेल या ठिकाणी सुद्धा पाऊस कमी झाला रायगडमध्येही पाऊस कमी झालेला आहे रत्नागिरीमध्ये पाऊस कमी झालेला आहे मग आपण जर मध्य महाराष्ट्रामध्ये बघितलं तर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अतिशय चांगला पाऊस मध्य महाराष्ट्रामध्ये झाला होता परंतु चार जूनचा आठवडा असेल अकरा जूनचा आठवडा असेल यामध्ये कमी पाऊस झाला मग पुन्हा एकदा अठरा जूनच्या आठवड्यात थोडा पाऊस झालेला आहे पंचवीस जूनच्या आठवड्यात थोडा पाऊस झालेला आहे म्हणजे वेगवेगळे जिल्हे आहेत त्यामध्ये त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये आपण याच्यामध्ये बघतो की मे महिन्यात पाऊस झाला आहे परंतु पुढे पुढे बीड असेल छत्रपती संभाजीनगर धारासिव हिंगोली जालना लातूर नांदेड परभणी या सर्व जिल्ह्यांमध्ये पुढे पाऊस कमी होत गेलाय तीच परिस्थिती आपण विदर्भामध्ये बघितली विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढे पुढे पाऊस तसा कमी होत गेलेला आहे म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाची परिस्थिती आपल्याला बदलताना दिसत नाही आहे परंतु हे पंचवीस जून पर्यंतचा अंदाज आहे पंचवीस जून नंतरचा जो आठवडा आहे तो आठवडा मात्र विदर्भासाठी लाभकारक ठरलेला होता आज विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे मरा उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमीच असेल मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होईल बारा तारखेला देखील तीच परिस्थिती आहे मात्र मराठवाड्याच्या उत्तरेकडून विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रमाण विदर्भाबरोबर वाढत आहे तेरा तारखेलाही आपण बघतो उत्तर महाराष्ट्र विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे चौदा तारखेला देखील विदर्भ उत्तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण आहे कोकणात पावसात जोर वाढतोय चौदा तारखेला पंधरा तारखेलाही विदर्भात पाऊस असणार आहे उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा आणि कोकणात पावसात जोर आहे विदर्भ कोकणात मात्र पावसात जोर अधिक आहे सोळा तारखेला देखील विदर्भ कोकणात पावसात जोर राहिली तर हलक्या सरी होऊ शकतात सतरा तारखेला थोडं मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता वाढते कोकणात पावसात जोर कमी होईल परंतु पाऊस असणार आहे जी एफ एस मॉडेलने मात्र महाराष्ट्रात केवळ विदर्भाच्या पूर्व भागात आणि कोकणात पावसाची शक्यता आज अकरा तारखेला व्यक्त केली आहे उद्या देखील विदर्भ उत्तर मराठवाडा आणि कोकण असंच तरण दाखवलं इतरत्र पावसाची शक्यता वर्तवली नाही विदर्भाच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाची शक्यता इतरत्र उघडीप तेरा तारखेला कोकणात पावसात जोर वाढेल चौदा तारखेला मात्र इतरत्र पावसाची उघडीप असण्याची शक्यता आहे पंधरा तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यातून असण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे सोळा तारखेला मात्र महाराष्ट्रात थोडा तुरळक पाऊस असेल कोकणात दक्षिण कोकणात पाऊस असण्याची शक्यता आहे जे वेज मॉडेलनुसार सतरा तारखेपर्यंत अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होतोय वातावरणात बदल हा एकोणीस वीस तारखेला होणार आहे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात देखील त्यामुळे जीएफएस एफ मॉडेलने तसे संकेत दिले आहेत आजपासून पावसात जोर तसा जरी कमी होत असला तरी स्थानिक वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे कोकणातला किंवा विदर्भातलाही पाऊस तसा कमी होण्याचे संकेत ए सी एम डब्ल्यू दिले आहेत बारा तारखेलाही हलक्या सरी विदर्भ आणि कोकणात होतील तेरा तारखेला तीच परिस्थिती आहे चौदा तारखेला महाराष्ट्रात एम डब्ल्यू पॉडेलने पाऊस दाखवलेला होता परंतु आज मात्र त्याचं प्रमाण थोडं कमी दाखवलं जात आहे मात्र हो पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पाऊस व्यातोरण आहे कारण काल मराठवाड्यातही पाऊस दाखवला जात होता परंतु आज तो कमी दाखवला जातोय पंधरा तारखेलाही विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे महाराष्ट्रात फारसं पावसाळ्या वातावरण तयार होईल असं दिसत नाही आहे सोळा तारखेलाही विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्या वाढायला सुरुवात होईल सतरा तारखेला विदर्भाकडून पाऊस वाढेल कोकणात पावसाचा जोर थोडा कमीच राहील अठरा तारखेपासून विदर्भात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे एकोणीसला या मॉडेलने महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होण्याचे संकेत दिले आहेत दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र पूर्व मराठवाडा पश्चिम संपूर्ण विदर्भ असं पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्रात मुबलक पाऊस शेतकऱ्यांना हवा असलेला पाऊस वीस तारखेपासून सुरू होतोय आपण बघतो तेरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात विशेष पाऊस नाहीये कोकणात आणि विदर्भाच्या उत्तरेकडून थोडं पाऊस आहे मात्र चौदा पंधरा तारखेला थोडं महाराष्ट्रात विरळ पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपातला पावसाच्या मान्सूनसरी होऊ शकतात असा अंदाज अजून कायम आहे आपण पुढे वीस तारखेपर्यंत हा अंदाज जर सरकवला तर पश्चिम महाराष्ट्र विदर्भ मराठवाडा असं जोरदार पावसाळी क्षेत्राचे संकेत आलेले आहेत कोकणाच्या दक्षिण भागात पाऊस वाढणार आहे आणि जेव्हा आपण पंचवीस तारखेपर्यंतचा अंदाज बघतो तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षित शेत असलेला सर्व दूर आणि मुबलक पाऊस होण्याचे संकेत आले आहेत आज अकरा तारखेला थोडं सातारा पूर्व आणि सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे सांगलीमध्ये विरळ सरी होऊ शकतात आणि थोडं मालेगाव जळगाव भागातही पावसाची शक्यता आहे गोंदियात पावसाची शक्यता आहे थोडं उशिरा बीड लातूर आणि धाराशिव मध्ये पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात आहे जरी पाऊस उघडण्याचे संकेत असले तरी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यातही हलक्या सरी होऊ शकतात आणि कोकणातला पाऊसही कमजोर होतोय तेरा तारखेला मात्र पावसात जोर कमी आहे या मॉडेलने मात्र आपल्याला मराठवाडा उत्तर महाराष्ट्राचा जळगाव जिल्ह्यामध्ये आणि विदर्भाच्या काही भागात पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात देखील पावसात जोर चौदा तारखेला दाखवला आहे थोडं मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकणामध्ये पंधरा तारखेलाही पावसाची शक्यता आहे सोळा तारखेला थोडं विदर्भाच्या भागात पाऊस असेल मात्र उर्वरित महाराष्ट्रात पाऊस कमी होईल सतरा तारखेला पूर्व